नमस्कार. आज आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा विषय बुद्धिमत्ता चाचणी या अंतर्गत गटाशी जुळणारे पद या भागावर बघणार आहोत. परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न कसे असतात ते. सुरुवातीला बघूया गटाशी जुळणारे पद हा घटक नेमका काय आहे. याला भारांश असतो परीक्षेमध्ये दहा टक्के, म्हणजेच एकूण पाच प्रश्न या घटकावर विचारले जातात. यामध्ये तीन उपघटक आहेत, शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या. या तीनही उपघटका मिळून पाच प्रश्न हे परीक्षेत विचारले जातात. पाच प्रश्न म्हणजेच एकूण गुण आहेत दहा. यामध्ये मुख्यतः सामान्य ज्ञान हे आपले तपासले जाते. यात तीन सारखी वैशिष्ट्ये प्रश्नात दिलेली असतात आणि त्याच्याशी जुळणारे पद हे पर्यायातून आपल्याला शोधावे लागते. यासाठी आपण बघणार आहोत पहिला भाग, तो म्हणजे शब्दसंग्रह. नेमकं या शब्दसंग्रहात काय अपेक्षित आहे? शब्दसंग्रह म्हणजे याच्यासाठी आपल्याला वाचन हे खूप आवश्यक असते. यामध्ये दिलेल्या शब्दातील साम्य, निकष किंवा गुणधर्म आपल्याला शोधायचा असतो. यासाठी आपल्या शाळेतील परिसर अभ्यास भाग एक आणि भाग दोन याच्या पुस्तकाचं वाचन हे होणं आवश्यक आहे. तसेच आपला इयत्ता चौथी आणि इयत्ता पाचवीचा जो अभ्यासक्रम आहे त्याची देखील पुस्तके आपण वाचली पाहिजे. यातूनच आपल्याला पूर्ण सामान्य ज्ञान हे माहीत होतील आणि जेणेकरून शब्दसंग्रह हा घटक अधिक पक्का होईल. आपण काही उदाहरणादाखल बघूया नेमकं काय काय वाचणं अपेक्षित आहे आणि कोणत्या घटकावर जनरली प्रश्न विचारले जातात. काही यादी दिलेली आहे आपल्या पुढे. समानार्थी शब्द, जोड शब्द, अलंकारिक शब्द, चवींचे गट, एकच बी असणारे फळ, सणांची यादी, धातू किंवा अधातू यांचा गट, तृणधान्य यांचा गट, रानटी प्राणी किंवा पाळीव प्राणी, लेखन साहित्य, फळभाज्या, पालेभाज्या, तीस किंवा एकतीस दिवसांचे महिने, तंतुवाद्यांचा गट, ग्रहांचा गट, ज्ञानेंद्रियांचा गट, प्राण्यांचे आवाज, तेलबियांचा गट, राशींची नावे, मराठी महिने, प्राण्यांचे निवारे. आणखी काही यादी बघूया. गड, किल्ले, कृती किंवा क्रियावाचक जे शब्द असतात ते, फळे, पक्षी, फुले यांची नावे, रंगांची नावे, शरीराचे अवयव, व त्यांचे कार्य, आंतरिंद्रिये, बाह्य इंद्रिये, वाहने, विरामचिन्हे, सर्वनामे, विशेषणे, दिशा, ऋतू, नदी. नदीमध्ये दोन प्रकार आपल्याला दिसतात, अरबी समुद्रास मिळणाऱ्या नद्या आणि बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या नद्या. त्यानंतर पचन संस्था, श्वसन संस्था. या प्रकारे आणखी बरंच सामान्य ज्ञान आहे जे आपल्याला वाचन करावं लागेल आणि लक्षात देखील ठेवावं लागेल. काही उदाहरणे बघूया. एकच बी असणारे फळ याची यादी आपल्याजवळ असणं गरजेचं आहे आणि त्याचं नियमित वाचन होणं गरजेचं आहे, जेणेकरून यावर जर प्रश्न विचारला तर निश्चितच आपल्याला तो सोडवता येईल. तसंच आपण तृणधान्यांचा गट आहे हे देखील आपल्या परिसर अभ्यासात दिलेले आहे. त्या पुस्तकावरून आपण यादी तयार करू शकतो आणि त्याचं नियमित वाचन देखील करू शकतो. तसेच तंतुवाद्य आहे यांची पण यादी दिलेली आहे. तर ह्या याद्या तुम्ही आपल्या सामान्य ज्ञानातून आपल्या वहीमध्ये नोंदवू शकता आणि त्याचं नियमित वाचन करून त्याचा अभ्यास देखील करू शकता. तशी आपली बारा राशी आहे त्यांची नावे देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्या राशी कशाशी संबंधित आहे यावर देखील प्रश्न असतात. तसेच तेलबिया आहेत, तेलबिया देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. नमुना दाखल मी काही याद्या आपल्याला सांगितल्या, तर ह्या सगळ्या याद्या आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि याचं नियमित वाचन आणि लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यावर आधारित प्रश्न गटाशी जुळणारे पद, शब्दसंग्रह या घटकामध्ये विचारले जातात. चला तर मग बघूया आपण यावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात. त्यापूर्वी आपण परीक्षेत काही प्रश्न आलेले आहेत यापूर्वी, ते प्रश्न बघूया. तसा हा एक पहिला प्रश्न आहे, दोन हजार सतरा साली विचारलेला आहे. पुढील प्रश्नात दिलेल्या पदाच्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. पहिलं उदाहरण आहे गंगा, महानदी, गोदावरी. हा एक गट दिलेला आहे आणि या गटाशी जुळणारं पद हे आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. जर आपण प्रश्नात बघितलं तर सगळ्या नद्यांची नावे आहेत आणि पर्यायामध्ये देखील नद्यांचीच नावे आहे. मग आता आपल्याला इथे विचार करायचा आहे की या नद्यांमध्ये काय साम्य आहे. जर तुम्ही लक्षात घेतलं तर गंगा, महानदी आणि गोदावरी ह्या बंगालच्या उपसागरात मिळणाऱ्या नद्या आहेत. आणि मुलांना एक थोडी शॉर्ट ट्रिक आहे, बंगालच्या उपसागरात मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत ह्या जर लक्षात ठेवायचं असेल तर खाली मी काही एक सूत्र तयार केलं आहे, कायम गंगो ब्र क्रू. हे जर लक्षात ठेवलं ना तर आपल्याला बंगालच्या उपसागरात मिळणाऱ्या नद्यावर जर प्रश्न आला तर निश्चित सोडवता येईल आणि तसेच अरबी समुद्रात मिळणाऱ्या नद्या देखील सोडवता येईल, कारण ज्या बंगालच्या उपसागरात मिळतात नद्या आणि त्या व्यतिरिक्त दुसऱ्या नद्या ह्या अरबी समुद्रास असतात.
तर बघा, सुरुवातीचं अक्षर का म्हणजे कावेरी, य म्हणजे यमुना, म म्हणजे महानदी, ग गंगा, गो गोदावरी, ब्र म्हणजे ब्रह्मपुत्रा आणि कृष्णा. या ज्या नद्या आहेत ह्या बंगालच्या उपसागरात मिळतात. जर हे सूत्र आपल्याला माहीत असेल तर यानुसार आता आपण पर्यायामध्ये शोधूया. बंगालच्या उपसागरात या यादीतलं कोणती नदी आहे? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक दोन, कावेरी ही नदी बंगालच्या उपसागरात मिळते. उर्वरित तीन नद्या ह्या बंगालच्या उपसागरात मिळत नाही. तर अशा प्रकारे आपण काही क्लुप्ती, काही विचार करून देखील असं लक्षात ठेवू शकतो. चला बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे दोन हजार वीस साली विचारलेला. इथे देखील गटाशी जुळणारे पद आपल्याला निवडायचे आहे. मेंदू, फुफ्फुस, हृदय. आता हे जर बघितलं तर हे आपले अवयव आहे शरीराचे, पण कोणते हा पण एक फरक लक्षात घ्या. हे आहेत आंतरिंद्रिये. तर आंतरिंद्रिये पर्यायामध्ये बघूया कोणतं दिलेलं आहे. जर बघितलं तुम्ही त्वचा, कान, डोळे हे सगळे बाह्य इंद्रिय आहे. मग उत्तर काय असणार आहे याचं? पर्याय क्रमांक तीन, जठर हे आंतरिंद्रिय आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारे विचार करून आपल्याला प्रश्नाचं उत्तर काढायचं असते. त्यानंतर आणखी काही प्रश्न बघूया. त्यानंतर बघूया दोन हजार सतरा साली आलेला एक प्रश्न. मोठे आतडे, जठर आणि लहान आतडे हा एक गट दिलेला आहे. आता याच्याशी जोडणारा गट आपल्याला पर्याय शोधायचा आहे. तर बघितलं हे सगळे आंतरिंद्रिय आहेत, पण याच्यातही एक रचना दिलेली आहे. हे तीनही जे दिलेले आहे इथे अवयव हे कसे आहे? पचन संस्थेशी संबंधित आहे. तर पर्यायामधून पचन संस्थेशी संबंधित असा पर्याय कोणता आहे? तर तो आहे ग्रासिका, पर्याय क्रमांक एक. म्हणून मी आधीच म्हटलं की आपल्याला आपल्या शरीराचे अवयव, त्यांचे कार्य ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला असे प्रश्न सोडवता येतील. बघूया आपण पुढचा प्रश्न. दोन हजार तेवीस साली विचारलेला प्रश्न. तबेला, खुराडे आणि गोठा याच्याशी जुळणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर हे जर लक्षात येतं आपल्याला, हे सगळे काय आहे? प्राण्यांचे निवारे आहेत. म्हणजे प्राणी जिथे राहतात तो त्यांचा निवारा. तर आपल्याला माहित आहे तबेला, खुराडे, गोठा हे निवारे कोणाचे आहे? घोडा, डुक्कर आणि गाय यांचे. तर याच्यातलं उत्तर आहे पागा. पागा हा देखील घोड्याचा निवारा आहे. आपल्याला फक्त तबेला हा शब्द माहित आहे, पण दुसरा शब्द आहे पागा, हा देखील लक्षात ठेवूया. म्हणजे याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, पागा हे त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूया.
बघा, आतापर्यंत आपण परीक्षेत विचारलेली प्रश्न बघितली. आता काही सरावासाठी प्रश्न बघूया. कंदील, समई आणि मेणबत्ती याच्याशी जुळणारा गट आपल्याला शोधायचा आहे. बघा, कंदील, समई, मेणबत्ती हे कसे आहेत? प्रकाश देणारे साधन आहेत. तर पर्यायामध्ये प्रकाश देणारं साधन कोणतं आहे? ते आहे मशाल, पर्याय क्रमांक तीन. बघा, उदबत्ती, निखारे आणि प्रकाश यातून काही प्रकाश मिळत नाही, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचं अचूक उत्तर आहे. यानंतरचं उदाहरण बघूया. मीन, सिंह, वृषभ हा एक गट दिलेला आहे, याच्याशी जुळणारा गट आपल्याला पद शोधायचा आहे. आता बघितलं तर लक्षात येईल ह्या काय आहेत, राशींची नावे आहेत, आपल्या बारा राशी आहेत. तर पर्यायामध्ये देखील राशींची नावे आहेत. तर एक थोडा विचार करूया की इथे काही प्राण्यांशी संबंधित आहे. जसं मीन म्हणजे मासा, सिंह म्हणजे सिंह, वृषभ म्हणजे बैल, तर पर्यायामध्ये मेष म्हणजे मेंढा होतो. त्यामुळेच पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असेल. तर अशा प्रकारे विचार करायचा आहे. फक्त राशींची नावं लक्षात ठेवून होत नाही, तर त्याच्याशी थोडे मिळते जोडते त्याच्याशी संबंधित असे देखील प्रश्न विचारतात, काही आव्हानात्मक प्रश्न असतात. पुढचा प्रश्न बघूया. माठ, मुळा, मेथी. आता हे नावातच दिसतंय आपल्याला, ह्या सगळ्या काय आहेत, पालेभाज्या आहेत. म्हणून आता पर्यायामध्ये पालेभाजी शोधूया. ती आहे चाकवत, ही पालेभाजी आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघूया. दरवाजा, वही, मोजपट्टी. हे बघितलं तर काय लक्षात येतं, ह्या वस्तू आहेत. मग थोडा विचार करूया या वस्तूंचा आकार कसा आहे. मुख्यत्वे यांचा आकार आहे चौकोनी. दरवाजा, वही आणि मोजपट्टी ज्याला आपण स्केल म्हणतो, ह्या चौकोनी आकाराच्या आहेत. त्याच्यामुळे पर्यायामध्ये चौकोनी आकाराची वस्तू कोणती आहे, ती आहे चटई. त्यामुळे याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. आणखी एक उदाहरण बघूया. आई, माता, माऊली आणि खाली पर्याय दिलेले आहेत. तिथे लक्षात येतंय आई, माता, माऊली हे काय आहे, आई या शब्दाचेच अर्थ दिलेले आहेत तिथे. आणि पर्यायामध्ये जर बघितलं तर आपल्याला माहित आहे मावशी म्हणजे आपण आईची बहीण, ताई म्हणजेच बहीण आणि अवनी म्हणजे पृथ्वी होते आणि जननी म्हणजे आई. यामुळे याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, जननी हा आई या अर्थाचा शब्द आहे. यानंतर आणखी एक उदाहरण बघूया.
जंजिरा, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग. नावातच दुर्ग असल्यामुळे सहज लक्षात येत आहे ही किल्ल्यांची नावे आहे, पण विशेष आहे. हे काय आहे? जलदुर्ग आहे. जलदुर्गांची नावे आहेत आणि जलदुर्ग हे समुद्राच्या मधोमध किंवा किनाऱ्यावर बांधलेले असतात. त्याच्यामुळे आपल्याला विजयदुर्ग हा समुद्राच्या मधोमध बांधलेला किल्ला आहे, त्याच्यामुळे हा एक जलदुर्ग आहे आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. बघा मुलांनो, आता आपल्या लक्षात आलं असेल हे सगळे सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न असतात, म्हणून यासाठी आपल्याला वाचन हे खूप आवश्यक आहे. जेवढं सामान्य ज्ञान आहे, परिसर अभ्यास आहे, हे आपल्याला वाचन करणं आणि लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्यावर विचारपूर्वक आपल्याला प्रश्नांची उत्तरे शोधायची असतात. तर अशा प्रकारे गटाशी जुळणारे पद यातील शब्दसंग्रह हा घटक आज आपण बघितला. नंतर आपण पुढील घटकामध्ये परत भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.